औद्योगिक प्रशिक्षण संस्था नांदगाव खंडेश्वर व नगरपंचायत नांदगाव खंडेश्वर यांच्या संयुक्त विद्यमाने श्री खंडेश्वर देवस्थान परिसरात बुधवारी स्वच्छता मोहीम राबवून I T आयच्या प्रशिक्षणार्थ्यांनी स्वच्छतेची शपथ घेतली. सदर उपक्रम I T आयचे प्रभारी प्राचार्य सुरेश मेंढे व नगरपंचायतचे मुख्याधिकारी निवृत्ती भालकर यांच्या नेतृत्वात पार पडला. स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस ही मोहीम चौदा सप्टेंबर ते एक ऑक्टोबर या कालावधीत स्वभाव स्वच्छता, संस्कार स्वच्छता या शीर्षकासह राबवली जात आहे. याच मोहिमेअंतर्गत नांदगाव खंडेश्वर येथील नगरपंचायत व I T I यांच्या संयुक्त विद्यमाने श्री खंडेश्वर देवस्थान परिसरात साफसफाई करण्यात आली. याशिवाय नगरपंचायतच्या वतीने सर्व प्रशिक्षणार्थ्यांना स्वच्छतेची शपथ देण्यात आली. या मोहिमेनंतर देवस्थान परिसर चकाकला होता. यावेळी प्रभारी प्राचार्य सुरेश मेंढे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी निवृत्ती भालकर, पाणीपुरवठा अभियंता अभिजित लोखंडे, आरोग्य निरीक्षक प्रीतम सोनटक्के, शहर समन्वयक नेमिनाथ सानप, कर्मचारी संजय चौधरकर, आशिष दळवी, I T आयचे शिल्पनिदेशक प्रफुल्ल कचरे, निलेश देऊळकर, राम इखार, सुशील सरोदे, सागर डांगे, वैभव केने, प्रशांत पोच्ची, शहजाद खान, सचिन वाहने, सचिन दुधने, समीर भुरे, मयुरी वसुले, रुचिका डोरस, संगीता बिबेकर, दीपाली लोखंडे, कर्मचारी निलेश खंडार, मनोज पकडे मडावी, रवी लेंडे, संगीता राऊत, सुरक्षा रक्षक धीरज तायडे आदींची उपस्थिती होती. एएस न्यूज महाराष्ट्राकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.